इचलकरंजीतील शहापूरमध्ये जयहिंद वाघाचं मंडळानं जलमय द्वारका हा पौराणिक आणि रहस्यमय देखावा साकारलाय. सुमारे दीड कोटी रुपये खर्चून आठ महिन्यांच्या अथक परिश्रमातून दहा गुंठे जागेत साकारलेला हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होतीये. इचलकरंजीतील शहापूर इथल्या जयहिंद वाघाचं मंडळ यांच्या वतीनं दरवर्षी शारदीय नवरात्र उत्सव विविध उपक्रमांनी उत्साहात साजरा केला जातो. देवीची आकर्षक आगमन मिरवणूक काढून प्रतिष्ठापना केली जाते. वैविध्यपूर्ण देखावा आणि नऊ दिवस मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचंही आयोजन केलं जातं. त्यामुळे नवरात्र उत्सवात या मंडळाच्या कार्यक्रमांना भाविकांची गर्दी असते. यावर्षी मंडळानं अनोखा जलमय द्वारका देखावा सादर केलाय. द्वारका शहर समुद्रात बुडल्याचं बोललं जात आहे. त्या काळातील द्वारकेच्या पौराणिक आणि रहस्यमय जीवनाचा अनुभव घेण्याच्या हेतूनं विविध कलाकृती, सजावट आणि प्रकाश योजनेचा उत्कृष्ट वापर करून हा देखावा साकारण्यात आलाय. सुमारे दीड कोटी रुपये खर्च करून अनेक कारागीर, कलाकार आणि मंडळाच्या स्वयंसेवकांनी आठ महिने परिश्रम घेऊन दहा गुंठ्यात साकारलेला हा देखावा भक्तांसाठी आध्यात्मिक अनुभूती देणारा ठरलाय. हा देखावा पाहताना आपण पाण्याखालील अनोख्या जगात वावरत असल्याचा भास होतो. हा देखावा पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी होतीये.